नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्ही गळ्यावरती खूप सुंदर आपण पोटली बटनची डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघू शकता, व्ही गळा मी तयार केलेला आहे आणि हे बघू शकता मी असे पोटली बटन्स तयार केलेले आहेत, म्हणजे त्याच कलरपासून, म्हणजे ह्यामध्ये मी थर्माकोलच्या जे गोळ्या असतात ना, म्हणजे बाउल्स असतात ना, ते घातलेले आहेत आणि असे छान असे पोटली बटन तयार केलेले आहेत. तर पूर्ण आपण व्ही गळ्याला पोटली बटन लावून घेणार आहोत. तर हे एकसारखे सेम आकाराचे घेतलेले आहेत मी. तर चला, आणि बघू शकता हे मी मार्किंग करून घेतलेलं आहे एक एक इंचावरती, आणि जिथं आपण मार्किंग केलेलं आहे ना तिथं आपण पोटली बटन लावायला सुरुवात करणार आहोत. तर चला आपण करूया सुरुवात. तर तुम्ही सिंगल फूटवर सुद्धा पोटली बटन लावू शकता, म्हणजे हे जे फूट दिसतं ना हे सिंगल पण घेऊ शकता, पण मी आता बदललेलं नाहीये, मी असंच लावते डबल फूटवरच. तर आता शिस्तीत असं लावून घ्या तुम्ही, जिथं जिथं आपण मार्किंग केलेलं आहे ना तिथं व्यवस्थित असं जोडून घ्या. अंतर मात्र एकसारखं ठेवा, कमी जास्त जर झालं तर ते व्यवस्थित वाटणार नाही. आणि पोटली बटनचे पण जे आकार आहेत ना ते एकसारखे थर्माकोलच्या गोळ्या घ्या, म्हणजे जेणेकरून ते लावल्यानंतर पण व्यवस्थित दिसावं. तर आता आपण ह्या साईडला लावून घेऊया, पूर्ण ही साईड लावून झालेली आहे. थोडं हे लावताना थोडंसं म्हणजे व्यवस्थित लावायला लागतं. बऱ्याच वेळा काय होतं, हे पोटली बटन जे आहे ना हे सरकतं आणि त्यामुळे लावताना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे हे व्यवस्थित असं घट्ट धरून मग ते सुई त्याच्यावर अशी चालवा व्यवस्थित.
तर बघू शकता किती व्यवस्थित असे पोटली बटन लावल्या गेलेले आहेत. फिनिशिंग पण किती व्यवस्थित आलेला आहे, एकसारखेपणा आलेला आहे. म्हणजे मी डबल फूटवर सुद्धा तुम्ही लावू शकता पोटली बटन, फक्त शिस्तीत आणि व्यवस्थित लावायला लागतात. आणि जर तुम्हाला डबल फूटवर जमत नसेल तर सिंगल फूटवर पण तुम्ही लावू शकता आणि खूप सुंदर अशी पोटली बटनची तुम्ही डिझाईन तयार करू शकता. म्हणजे आता मी व्ही गळ्यावरती केलेली आहे, तुम्ही चौकोनीवर करू शकता, गोल गळ्यावर करू शकता, पंचकोनी गळ्यावर पण तुम्ही अशा प्रकारची डिझाईन नक्की करू शकता. आणि हे बघू शकता त्याच कापडापासून सुंदर असं मी फूल तयार केलेलं आहे. म्हणजे हे सेम कापड आहे, म्हणजे हे थोडंसं कमी होतं ब्लाऊज पीसचं, मग मी साडीतलं थोडंसं कट करून घेतलंय. आणि असं आता तिथं काय करणार आहे, हे जे दोन नॉट अशा ब्रॉड तयार केलेले आहेत ना, त्या तुम्ही बघू शकता, अशा क्रॉसमध्ये आता लावून घेणार आहे मी आणि असं हे फूल इथं लावणार आहे. आणि हा छोटासा जो पॅच आहे ना, इथं असं लावून घेऊ शकता तुम्ही. म्हणजे हे सेम कापडापासून असं ब्रॉड फूल तयार केलेलं आहे बटरफ्लायचं आणि हे दोन पट्टे असे तयार केलेले आहेत कापडाचे. म्हणजे तुम्ही अशा प्रकारची छान अशी जर एकच कलरचं कापड असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन नक्की बनवू शकता आणि त्याला अट्रॅक्टिव्ह लुक नक्की देऊ शकता. तर मैत्रिणींनो, ही पण डिझाईन अगदी खूप कमी वेळेमध्ये आपली तयार होती, जास्त ह्याला वेळ पण लागत नाही. फक्त तुम्हाला आधी पोटली बटन तयार करून घ्यावे लागतील आणि मग तुम्हाला स्टिच व्यवस्थित करून घ्यावं लागेल. आणि ही सगळी तयारी जर असेल तर अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही ही डिझाईन नक्की तयार करू शकता आणि तुमच्याही साडीवरती एकदा अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.